मी पंजाब द हवामान अभ्यासक मुक्काम पक्ष गोगळे धमनगाव तालुका जिल्हा परभणी आज आहे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून तर परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देतो कारण की आज पाच सप्टेंबर आज दिवसा म्हणजे आज कडक ऊन पडलेला आहे म्हणून खास करून शेतकऱ्यासाठी ते अंदाज देते राज्यामध्ये आज विदर्भ मराठवाडा या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आज दुपारनंतर मध्ये तीनच्या नंतर विदर्भात तसेच हिंगोली नांदेड परभणी लातूर बीड नगर जालना संभाजीनगर नाशिक जळगाव बुलढाणा अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम म्हणजे आज म्हणजे पाच आणि सहा तारखेपर्यंत अजून उद्याचे दिवस या जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे जोराचा पडणार आहे म्हणून हा अंदाज लागता येतात रात्री त्याला विजेचा कडकाडाचा येणार आहे म्हणून हा अंदाज लागता येतात पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आता स्त्रीचं आगमन होणार आहे म्हणजे स्त्रीचं आगमन पर्वाला होणार आहे तर स्त्रीच्या आगमन ज्या ज्या वर्षी पोळ्याला जास्त पाऊस पडला की स्त्रीच्या आगमनाला काही भागात पाऊस कमी पडतो तर यावेळेस फक्त स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ म्हणजे सानबाद अकरा जिल्ह्यात पाऊस पडणार आहे म्हणजे तो सांगायचं झालं तर अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर बुलढाणा या भागापर्यंत मध्ये विदर्भ मराठवाड्यामध्ये विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये ह्या दोन भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे दहा अकरा बारा तारखेपर्यंत पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस पडणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी ज्यांचं उडीदार आसन काढायला अडी नंतर थोडं ऊन पडणार अडीच पर्यंत ऊन राहणार आहे त्या टायमिंगमध्ये तुम्ही तुमचं पीक काढून घ्या त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो पाऊस हा आ, पो आ, काल काल चार सप्टेंबरला बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघा काल तांबडा अबाल झालं तर लाल अबाल झालं तर ज्या ज्या ठिकाणी झालं ना त्यांना एक लक्षात घ्यायचं निसर्गानं तुम्हाला संदेश दिला आहे बहात्तर तासाच्या तुमच्या भागामध्ये तिथं पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज निसर्गानं काल त्या लाल तांबड्या आबाळातून तुम्हाला व्यक्त केला आणि परत एक सांगू इच्छितो की आता काय झालं बऱ्याच शेतकऱ्याचं नाशिक झालं पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर श्रीगोंदा या भागामध्ये कांद्याचं रोप टाकणे नगर जिल्ह्यामध्ये कांद्याचं रोप टाकणे तर त्यांना एक त्यांच्या कांदा रोप टाकण्यासाठी एक पोषक वातावरण आहे म्हणजे दहा बारा दिवस चांगलं वातावरण आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर ते काय झालं की लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं पीक काढणीस आलेलं आहे तर लातूर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छित तुम्ही काय करा आज उद्याच्या दिवस तुमच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे पण म्हणजे सात तारखेपासून तुमच्या इकडला पाऊस कमी होणार आहे फक्त विखुरलेला स्वरूपाचा पडणार आहे तुम्ही काय करा तुमचं सोयाबीन दुपार अडी तीनच्या का पर्यंत कापायचं आणि त्याच्यानंतर लगेच वळे लावून झाकून ठेवायचं वळला असलं तर म्हणजे तुम्हाला देखील म्हणजे खूप छान चांगलं असं वातावरण लातूर अहमदपूर या उस्मानाबाद या जिल्ह्यासाठी त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो राजस्थान राजस्थानमधून काय होणार आहे की मान्सून आता परतीच्या मार्गावर गेलेला आहे तर वीस सप्टेंबरला म्हणजे राजस्थानमधून मान्सून माघार घेण्यास सुरुवात करण्याची एरिया आहे म्हणून वीस सप्टेंबरला राजस्थानमधून मान्सून परतून निघल अशी शक्यता आहे आणि आपल्या मा मराठवाड्यातून मात्र महाराष्ट्रातून मात्र विलंब करू शकतो हे देखील तुम्हाला सांगू म्हणजे राजस्थानमधून जर वीस सप्टेंबरला मान्सून निघाला तर मराठवाड्यामधून थोडं विलंब करेल हे देखील ह्या अंदाजामध्ये सांगतो त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आज आज आहे चार आज आहे पाच पाच पासून ते अकरा सप्टेंबर पर्यंत विकुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे तो पाऊस फक्त तुम्हाला सांगतो हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा त्याच्यानंतर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा त्याच्यानंतर परभणी जिल्हा जालना बीड लातूर उस्मानाबाद उस त्याच्यानंतर नगर जिल्हा आणि नाशिक जळगाव म्हणजे ह्या पट्ट्यामध्येच आता म्हणजे दोन दिवस पाऊस पडणार आहे म्हणजे म्हणजे विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार लेख खूप मोठा राहणार नाही म्हणून हे अंदाज लक्ष आणि पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात मात्र तिकडं दिवसभर ऊन पडल्यानंतर सरी येतील एक दोन सरी येते म्हणजे खूप काही मोठा नुकसानीचा पाऊस नाही म्हणून त्यांनी त्यांना देखील आनंदाची बातमी कांदा रोप टाकण्यासाठी पोषक वातावरण आहे म्हणून हे अंदाज लक्षायचा पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे दहा अकरा तारखे आणखी चार पाच दिवस विखुरलेला स्वरूपाचा पाऊस आहे खूप असा मोठा पाऊस पडणार नाही ढगपुटीसारखा नाही काही नाही त्याच्यामुळे हा अंदाज लागतो फक्त पाऊस आता विदर्भातच जास्त राहणार पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे दहा अकरा तारखेपर्यंत पूर्व आणि पश्चिम विदर्भात पडणार आहे आणि बाकी जिल्ह्यात मात्र विखुरलेल्या स्वरूपात राहणार आहे मग हा अंदाज लागत याचा अचानक वातावरणात बदल झाला तर परतच एक उद्या मेसेज देणार आहे स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त पूर्व विदर्भ म्हणजे सहा जिल्हे आणि पश्चिम विदर्भ पाच जिल्हे श्रीचे आगमन ते विसर्जनापर्यंत म्हणजे विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ पाऊस राहणार आहे म्हणून त्या विदर्भातल्या शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचं उडीत काढणीचं नियोजन पूर्ण करावे त्याच्यानंतर मराठवाडा आता मराठवाड्यामध्ये तुम्हाला सांगतो की स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस म्हणजे म्हणजे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही उग एक दिवस आड पडत जाणार आहे समजा परभण जिल्हा असो परभण जिल्ह्यात आज पडला तर उद्या उघड द्यायनंतर पुन्हा चाल पडत म्हणजे मराठवाड्यात काय होणार आहे स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस म्हणजे खूप काही मोठा पाऊस पडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये स्त्रीच्या आगमनाच्या चांगली उघड देणार आहे फक्त सरी येतील म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा सातारा सांगली कोल्हापूर सोलापूर पुणे Uh, कोकणपट्टी भागामध्ये फक्त सरीच येणार आहे म्हणजे श्रीच्या आगमनाच्या वेळेस खूप काय मोठा पाऊस पडणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आत्मा आनंदाची बातमी त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये श्रीच्या आगमनाच्या वेळेस मुंबईकडे म्हणजे खूप काय असा मोठा पाऊस पडणार नाही फक्त स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त विदर्भ आणि पश्चिम दरबार पाऊस पडणार आहे म्हणून आनंद लक्षात आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस राहील म्हणून हे देखील लक्षात येतं आज रात्रीच्या म्हणजे आज दुपारपर्यंत दोन अडीच पर्यंत म्हणजे आज पाच पाच सप्टेंबर म्हणजे आज दुपारपर्यंत म्हणजे काय होणार आहे की ऊन पडणार पण अडीच तीन ते मग रात्रीपर्यंत मग रात्री विजाचा कडकाडाचा तुम्हाला विजा कडकाडायला दिसतील म्हणून हा अंदाज लागता अचानक वातावरणात बदल झाला परत एक मेसेज दिला जाईल लगेच उद्याला एक ताबडतोब मेसेज दिला जाईल दा। धन्यवाद